दोन दिवसापूर्वी ताई आम्हाला भेटल्या होत्या व बोलल्या होत्या का अठ्ठेचाळीस तासांनी तुम्हाला बस चालू करू आणि आज त्यांच्या शब्दानुसार आम्हाला खरोखर बस चालू झाली आहे. आम्ही त्यां-, त्यांनी त्यांच्या शब्दाचा मान राखला व आम्हाला बस चालू केली. त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला बस चालू केल्यामुळं. पण ही बस कायम चालू राहावे अशीच आमची विनंती.
आंबोलीपर्यंत
आंबोली उच्छिलपर्यंत कायम म्हणजे रोज एक पण दिवस बंद नाही पडली पाहिजे, अशी चालू ठेवायची बस रोज.
परवा दिवशी आम्ही आंबोलीला गेलो असता आपल्यामध्ये या मुलींनी ताईंना अडवलं आणि त्यांच्या ज्या अडचणी की दोन दोन तीन तीन चार चार किलोमीटर आम्हाला चालावं लागतं, वेळेवर बस नाही आणि आमची एवढी तुम्ही गैरसोय खऱ्या अर्थानं दूर केली पाहिजे, म्हणून खऱ्या अर्थाने या मुलींनी अत्यंत भावनिक ताईंना सांगितलं आणि त्याचा विचार ताईंनी दखल घेतली आणि आज टप्प्याटप्प्यानं ज्या काही दोन तीन एस टी आहेत म्हणजे आपल्याला आंबोलीला चालू करायचं आहे, इकडं काटकरकडे एक एस टी, इकडं गंगालधाऱ्याकडे एक एस टी, याचं सर्व नियोजन महामंडळाचे अधिकारी बसून त्या ठिकाणी करतील. परंतु आशाताई नुसतं बोलत नाही तर आशाताई प्रत्यक्ष करून दाखवतात आणि खऱ्या अर्थानं ह्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी किंवा काम करण्यासाठी फार छोटा प्रश्न होता, परंतु आशाताई कधी वर मोठेपणा किंवा त्या तळागाळातल्या जनतेला क-, न्याय मिळावा आणि खऱ्या अर्थानं आज त्या पोलीस सांगतायत त्यांना दोन दिवसापूर्वी ताईंनी आश्वासन दिलं आणि जे जे शब्द त्या ठिकाणी दिले होते ते सगळे शब्द त्या ठिकाणी पूर्ण करणार आहे.
ताईंनी एस टी चालू नाही केली तर रस्त्यातले सगळे खड्डे पण बुजवले आणि आम्हाला टायमावरती बस पण चालू केले.
ताईंचा खूप खूप आभार.